रामकृष्ण हरी. सार्थ Shree Dnyaneshwari अध्याय 16वा, दैवासुर संपद विभाग योग, भाग 2. श्री भगवानुवाच. अभयं सत्त्वसंशुद्धिर्ज्ञानयोगव्यवस्थितिः दानंदमश्च यज्ञश्च स्वाध्यायस्तप आर्जवम्. श्रीकृष्ण म्हणाले, निर्भयता, चित्तशुद्धी, ज्ञान व योग यांचे ठिकाणी एकनिष्ठता आणि दान, दम, यज्ञ, स्वाध्याय, तप, सरलता. आता तयाची दैवगुणा माझी धुरेचा बैसणा बैसे तया आकर्णा अभय ऐसे. तरी न घालुनी महिपुरी न घेपे बुडणयाची शियारी का रोगू न गणिजे घरी पथ्याचिया. तैसा कर्मा कर्माचिया मोहरा उठून नेदुनी अहंकारा संसाराचा दरारा सांडणे येणे. अथवा ऐक्यभावाचेनी पैसे दुजे मानुनी आत्मा ऐसे भयवार्ता देशे दवडणे जे. पाणी बुडवू ये मिठाते तव मीठची पाणी आते तेवी आपण जालेनी अद्वैते नाशे भय. अगा अभय येणे नावे बोलिजे ते हे जाणावे सम्यक ज्ञानाचे आघवे धावणे हे. आता सत्वशुद्धी जे म्हणिजे ते ऐशा चिन्ही जाणिजे तरी जळे ना विझे राखोंडी जैशी. का पाडिवा वाढी न मगे अवसे तुटी सांडुनी मागे माझी अतिसूक्ष्म अंगे चंद्रू जैसा राहे. ना तरी ग्रीष्मे सांडिली नाही वर्षिये मांडिली माझी निजरूपे निवडली गंगा जैसी. तैसी संकल्प विकल्पाची ओढी सांडुनी रजतमाची कावडी भोगिता निजधर्माची आवडी बुद्धी उरे. इंद्रियवर्गी दाखविलिया विरुद्ध अथवा भलिया विस्मयो काही केलिया नुठी चित्ती. गावा गेलिया वल्लभू पतिव्रतेचा विरह क्षोभू भलते सणी हानी लाभू न मनी जेवी. आता याच दैवी संपत्तीच्या गुणात अग्रभागी असलेल्या गुणावर जो बसतो त्या गुणाला अभय असे म्हणतात. महापूरमध्ये उडीच घातली नाही तर बुडण्याची भीतीच राहत नाही अथवा पथ्यपूर्वक वागणाऱ्या माणसास रोग निर्माण होण्याची भीतीच नसते. त्याप्रमाणे जो सर्व कर्म करतेवेळी अहंकार निर्माण होऊ देत नाही त्याला संसाराचे भय कोठून असणार?
अथवा अद्वैत भावाच्या विस्ताराने जो संपूर्ण जगत आत्मस्वरूप आहे असे जाणतो, तेथे कोणत्याही प्रकारचे भय राहत नाही. यास अभय असे म्हणतात. अरे, पाणी मिठात बुडविण्यात येते तेव्हा मिठाचेच पाणी होते. त्याप्रमाणे आपली अद्वैत भावना झाल्यावर भयाचा नाश आपोआपच होतो. अरे, अभय या नावाने जे बोलले जाते ते हेच होय हे जाणावे. हेच अभय यथार्थ ज्ञानाच्या प्राप्तीसाठी पुढे धावणारे आणि प्राप्तीनंतर पुढे मागे उभे राहणारे पाठीराखे आहेत. आता सत्वशुद्धी जिला म्हणतात ती अशा लक्षणांनी जाणावी. ज्याप्रमाणे राखोंडी जळतही नाही आणि विझतही नाही, त्याप्रमाणे ज्या बुद्धीच्या ठिकाणी संकल्प व विकल्प हे दोन्ही नसतात, अथवा प्रतिपदेस सुरुवात होण्यापूर्वी व अमावास्या संपल्यानंतर मधील काळात चंद्र जसा अतिशय सूक्ष्म अशा मूळ स्वरूपात असतो, अथवा ग्रीष्म ऋतूच्या शेवटी व वर्षा ऋतू सुरू होण्याच्या पूर्वी गंगा नदी जशी स्वाभाविक रूपाने स्पष्ट झालेली असते, त्याप्रमाणे संकल्प व विकल्प हे दोन्ही ज्या ठिकाणी उरले नाहीत आणि रजोगुण आणि तमोगुण हेही ज्या ठिकाणी नाहीसे झाले आहेत, तसेच निजधर्माची आवड भोगीत असता जे बुद्धीचे शुद्ध स्वरूप उरते तिला सत्वशुद्धी म्हणतात. सर्व ज्ञानेंद्रियांनी वाईट अथवा चांगले विषय दाखवले तरीसुद्धा बुद्धीच्या ठिकाणी आश्चर्य निर्माण होत नाही आणि इच्छाही निर्माण होत नाही. प्रियपती गावाला गेल्यानंतर पतिव्रता स्त्रीला विरहाचे जे दुःख होते, त्या दुःखावेळी जरी संसारात कितीही लाभ अथवा हानी झाली तरी ती मानत नाही. तेवी सत्स्वरूप रुचलेपणे, बुद्धी जे ऐसे अनन्य होणे, ते सत्वशुद्धी म्हणे केशी हंता. आता आत्मलाभाविखी ज्ञानयोगा माझी एकी, जे आपुलिया ठाकी हावे भरे, तेथ सगळिये चित्तवृत्ती त्यागू करणे या रीती, निष्कामे पूर्णाहुती हुताशी जैसी. का सुकुलीने आपुली आत्मजा सत्कुळीची दिधली, हे असो लक्ष्मी स्थिरावली मुकुंदी जैसी. तैसे निर्विकल्पपणे जे योग ज्ञानींच या वृत्तिक होणे, तो तिजा गुण म्हणे कृष्णनाथू.
आता देह वाचा चित्ते यथासंपन्ने वित्ते वैरी जालियाही आर्त ते न वंचने जैका. फुली फळी छाया मुळी पत्रीही धनंजया वाटेचा न चुके आलिया वृक्षू जैसा. तैसे म्हणोनी धनवरी विद्यमाने आल्या अवसरी श्रांताचिये मनोहारी उपयोगा जाणे. तया नाव जाण दान जे मोक्ष निधानाचे अंजन हे असो आईक चिन्ह दमाचे ते. तरी विषयेंद्रिया मिळणी करुणी घापे वितुटणी जैसे तोडिजे खडग पाणी पारकेया. तैसा विषय जातांचा वारा वाजो नेदिजे इंद्रियद्वारा इये बांधोनी प्रत्याहारा हाती ओपी. आतुला चित्ताचे अंगवरी प्रवृत्ती पळे पर बाहेरी आगी सुईजे दाहीही द्वारी वैराग्याची. त्याप्रमाणे स्वस्वरूपाची आवड निर्माण होऊन बुद्धी अनन्यभावाने एकनिष्ठ होणे याला सत्वशुद्धी होणे असे म्हणतात, असे केशी दैत्यास मारणारे श्रीकृष्ण म्हणाले. आता आत्मप्राप्तीकरता ज्ञान अथवा योग या दोन्हीपैकी आपली बुद्धी ज्यावर स्थिर होईल त्या ठिकाणी आपली चित्तवृत्ती स्थिर करावी. ती अशा रीतीने करावी की जशी निष्काम पुरुषाने यज्ञातील अग्नीत पूर्णाहुती दिली आहे अथवा कुलीन मनुष्याने आपली कन्या श्रेष्ठ कुळात दिलेली असावी. हा दृष्टांत राहू दे. समुद्रमंथन करून लक्ष्मी वर आल्यावर लक्ष्मीने आपणास आश्रय करण्यास योग्य असे एकमेव महाविष्णू आहेत हे पाहून त्यांनाच तिने वरले व तेथेच ती स्थिरावली. त्याचप्रमाणे विकल्परहित होऊन योग अथवा ज्ञान यांच्या ठिकाणी वतनदार होणे तो ज्ञानयोग व्यवस्थिती नावाचा तिसरा गुण आहे, असे श्रीकृष्ण म्हणाले. एखादा शत्रू जरी असला आणि तो संकटात सापडून दुःखी असला तरी त्याच्याकरता काया वाचा मनाने आणि यथाशक्ती धनाने वंचना न करता जे काही उपकार करणे असते. अर्जुना, ज्याप्रमाणे वृक्ष हा वाटेने जाणाऱ्यापासून पाने, फुले, छाया, फळे, मुळे लपवून ठेवीत नाही, त्याप्रमाणे मनापासून धनापर्यंत आपल्याकडे जी जी उपयोगी साधने असतील त्या सर्व साधनांच्या आधारे उपकार करण्याचा प्रसंग आला तर दुःखी कष्टी जीवांच्या मनाला समाधान वाटेल अशा रीतीने त्यांच्या उपयोगात यावे. त्याला दान हे नाव आहे. ते दान मोक्षरूपी ठेवा दाखविणारे अंजन आहे. हे दानाचे वर्णन असो. आता दमाचे लक्षण सांगतो, त्याचे श्रवण कर. ज्याप्रमाणे माती मिसळलेल्या गढूळ पाण्यात निवळीचे बी घातले तर ते पाण्यातील मातीला तळाला नेते आणि स्वच्छ पाणी वेगळे करते, त्याप्रमाणे विषय व इंद्रिये यांचे जे ऐक्य झालेले असते त्याचा जो वियोग करतो, त्याप्रमाणे कोणत्याही विषयाचा वारा इंद्रियाच्या द्वारात वाहू देत नाही. ती इंद्रिये एकत्र बांधून प्रत्याहाराच्या हाती द्यावीत. प्रपंचाची प्रवृत्ती चित्ताच्या आतल्या भागापासून स्थूल देहापर्यंतच्या सर्व भागाचा त्याग करून बाहेर दूर पळून जाईल असा प्रयत्न करावा आणि ती प्रवृत्ती इंद्रियांच्या माध्यमातून चित्तास घुसू नये म्हणून 10 इंद्रियांच्या द्वारांमध्ये वैराग्यरूपी प्रखर अग्नी सर्वत्र पसरून ठेवावा. असे केल्याने इंद्रियांच्या दारात प्रवृत्ती येताच ती जळून जाते आणि चित्तापर्यंत पोचू शकतच नाही. श्वासोश्वासाहुनी बहुवसे व्रते आचरे खरपुसे ओसंतिता रात्री दिवसे नाराणूक जया. पै दमु ऐसा म्हणिपे तो हा जाण स्वरूपे यागार्थुही संक्षेपे सांगो ऐक. तरी ब्राह्मण करुनी धुरे स्त्रियादिक पैल मेरे माझारी अधिकारे आपुलालेनी. जया जे सर्वोत्तम भजनीय देवता धर्म ते तेणे यथागम विधी यजिजे. जैसा द्विज षटकर्मे करी शूद्र तया ते नमस्कारी की दोही सही सरोभरी निपजे यागू. तैसे अधिकार पर्यालोचे हे यज्ञ करणे सर्वांचे परी विषय विष फळाशेचे न घापे माझी. आणि मी करता ऐसा भावो ने दिजे देहाचे नी द्वारे जावो ना वेदाज्ञेसी तरी ठावो होईजे सोये. अर्जुना एवं यज्ञू सर्वत्र जाण साज्ञू कैवल्य मार्गीचा अभिज्ञू सांगती हा. आता चेंडुवे भूमी हाणिजे हे नव्हे तो हाता आणिजे की शेती बी विखुरिजे परी पिकी लक्ष.
ना तरी ठेविले देखावया, आदर कीजे दिविया, का शाखा फळे यावया सिंपिजे मूळ. हे बहु असो आरिसा, आपणपे देखावया जैसा, पुढत पुढती बहु असा ओटिजे प्रीती. तैसा वेद प्रतिपाद्यु जो ईश्वरू, तो दोआवया लागी गोचरू, श्रुतीचा निरंतरू अभ्यासू करणे. प्राणायामापेक्षाही अतिशय कडक व्रतांचे आचरण करणे आणि ती व्रते करत असताना ज्याला क्षणभर देखील विश्रांती मिळत नाही, दम ज्याला म्हणतात, तो या स्वरूपाचा आहे असे जाण. आता यज्ञ शब्दाचा अर्थ थोडक्यात सांगत आहे, तरी त्याचे श्रवण कर. ब्राह्मण व स्त्रियादिक यांच्यामधील सर्वांनी आपल्या अधिकारांप्रमाणे जे वेदशास्त्र पुराणांनी विहित कर्म सांगितले आहे त्यांच्याकरता तेच कर्म उत्तम असते व देवतेची यथाविधी उपासना करणे हा यज्ञ होय. ब्राह्मण हे यजन, याजन, अध्ययन, अध्यापन, दान, प्रतिग्रह ही सहा कर्मे करतात आणि शूद्र अशा ब्राह्मणांना नमस्कार करतात. परंतु दोघांनीही आपला विहित धर्म पाळल्यामुळे त्या दोघांनाही यज्ञाचे सारखेच फळ मिळते. प्रत्येकाने आपल्या अधिकाराप्रमाणे यज्ञ करावा. सर्वांनी आपापले यज्ञ करावेत, परंतु फळाची इच्छाही विषासमान आहे, म्हणून ती ठेवू नये. निष्काम भावाने कर्म करावे. मी यज्ञाचा कर्ता आहे अशा प्रकारचा अहंकाराचा भाव देहाच्या द्वारातून अंतःकरणापर्यंत जाऊ देऊ नये. वेदांच्या विधानांचे स्थान आपणच व्हावे. निष्काम भावनेने वेदविहित विधी करावा असे आपल्या अंतःकरणाला वाटले पाहिजे. अर्जुना, अशा प्रकारचे लक्षण असलेला आणि सर्वांच्या आचरणात येणारा हा यज्ञ होय. हा यज्ञ मोक्षाचा सांगाती आहे. खेळणारा हा जमिनीवर चेंडू आपटतो, तो उगीच न आपटता तेव्हा आपल्या हातात परत यावा असा त्याचा हेतू असतो. अथवा शेतकरी शेतात जे उत्तम बी पेरतो ते पिकाकडे लक्ष ठेवूनच जमिनीत सर्वत्र पेरत असतो. अंधारात ठेवलेली वस्तू पाहण्यासाठी जसा दिव्याचा आदर करावा लागतो, म्हणजे हाती दिवा घ्यावा लागतो, अथवा फांद्या व फळे येण्याकरता ज्याप्रमाणे वृक्षाच्या मुळांना पाणी घालावे लागते, फार काय, आपले स्वरूप पाहण्याच्या हेतूने जसा पुन्हा पुन्हा प्रेमाने एखादा मनुष्य आपला चेहरा स्वच्छ करतो, त्याचप्रमाणे वेदाने ज्या ईश्वराचे वर्णन केले आहे त्या ईश्वराचा साक्षात अनुभव येण्यासाठी अखंडपणे वेदांचे वाचन, चिंतन, मनन व त्याप्रमाणे आचरण करावे. तेची द्विजांसीच ब्रह्मसूत्र, एरा स्तोत्र का नाममंत्र, आवर्तवणे पवित्र पावावया तत्व. पार्था गा स्वाध्यावो बोलिजे तो हा म्हणे देवो. आता तपशब्दाभिप्रावो ऐक सांगो. तरी दाने सर्वस्व देणे, वेचणे ते व्यर्थ करणे, जैसे फळ निस्वये सुकणे इंद्रावणी जेवी. नाना धुपाचा अग्निप्रवेशू, कनकी तुकाचा नाशू, पितृपक्षू पोषिता ऱ्हासू चंद्राचा जैसा. तैसा स्वरूपाचिया प्रसारा, लागी प्राणेंद्रिय शरीरा, आटणी करणे जे वीरा तेची तप. अथवा अनारिसे तपाचे रूप जरी असे, तरी जाण जेवी दुधी हसे सुदली चंचू. तैसे देह जीवाचिये मेळणी, जो उदय ज तसुये पाणी, तो विवेकू अंतःकरणी जागवी जो. पाहता आत्मयाकडे, परिबुद्धीचा पैसू सांकडे, सनिद्र स्वप्न बुडे जागणी जैसे. तैसा आत्मपर्यालोचू प्रवर्ते जो साचू, तपाचा हा निर्वेचू धनुर्धरा. आता बाळाच्या हिती स्तन्य, जैसे नाना भूती चैतन्य, तैसे प्राणीमात्री सौजन्य आर्जव ते. त्या परमतत्वाच्या प्राप्तीसाठी ज्ञानयोगी पुरुषांनी ब्रह्मसूत्राची आवर्तने म्हणावीत. भक्तिप्रधान लोकांनी ईश्वराची स्तोत्रे आणि नाममंत्र म्हणावेत. अर्जुना, स्वाध्याय ज्याला म्हणतात तो हाच होय, असे देव म्हणाले. आता तप शब्दाचा अर्थ सांगतो, त्याचे श्रवण कर. दानाच्या रूपाने घरातील सर्व काही याचकास देणे अथवा भोगण्यासाठी व्यर्थ खर्च करणे, या दोन्हीमुळे घरातील सर्व धन संपून जाते. शेतातील पिके धान्यरूपी फळे देऊन आपोआप जशी वाळून जातात, सर्वत्र सुगंध पसरविण्यासाठी धुपाला जसा अग्निप्रवेश करावा लागतो अथवा सोन्यातील किडाळ काढून टाकण्यासाठी त्या सोन्यास अग्नीचा दाहकपणा जसा सोसावा लागतो किंवा कृष्ण पक्ष वाढविण्यासाठी चंद्राचा ऱ्हास जसा व्हावा लागतो, त्याप्रमाणे हे वीरा अर्जुना, ईश्वराच्या प्राप्तीसाठी प्राण, इंद्रिय व देह यांना शुष्क करणे हे तप होय.
अथवा इतर जी तपे आहेत ते असे समज की हंसपक्षी जशी आपली चोच पाणी मिश्रित दुधामध्ये घालून दूध व पाणी जसे वेगळे करतो, त्याप्रमाणे जो विवेकाने देह व आत्मा या दोघांना वेगळे जाणतो, हा विवेक अंतःकरणात सदैव जागृत असला पाहिजे. अंतःकरणात हा विचार सदैव जागृत असणे याला तप असे म्हणतात. आत्मतत्वाचा विचार जागृत झाला असता बुद्धीची विषयांकडील धाव थांबली जाते. ज्याप्रमाणे मनुष्य जागा झाला असता निद्रा व स्वप्ने ही दोन्हीही आपोआप नाहीशी होतात, त्याप्रमाणे हे धनुर्धरा, आत्मतत्वाची प्राप्ती करून घेण्याकरता अंतःकरणात विवेकाचा दीप प्रज्वलित होतो, त्याला तप असे म्हणतात. ज्याप्रमाणे दूध हे बाळास हितकारक असते अथवा विविध प्रकारच्या भूतमात्रांच्या ठिकाणी चैतन्य जसे सर्वत्र समप्रमाणात असते, त्याप्रमाणे ज्यांचे सर्व प्राणीमात्रांविषयी अत्यंत सौजन्यपूर्ण आचरण असते त्याला आर्जव असे म्हणतात.